नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 11 मार्च 2025 रोजीचं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा 2022च्या मुलाखत कार्यक्रमाचा प्रथम टप्पा जो आहे त्याच्या संदर्भातला आलेलं हे MPSC आयोगाचं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर 21 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर निकालाद्वारे अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या प्रथम टप्प्यातील मुलाखती 17 ते 21 मार्च 2025 या कालावधीत माननीय न्यायदंडाधिकारी यांच्या कॉन्फरन्स हॉल, माझगाव कोर्ट, नवी इमारत, 17वा मजला, माझगाव, मुंबई येथे या ठिकाणी ज्या आहेत त्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर उमेदवारांना मुलाखती पत्र त्यांच्या प्रोफाईलमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर संबंधित उमेदवारांना लघु संदेशाद्वारे कळवण्यात येत आहे. तर उमेदवारांनी मुलाखतीस येताना मुलाखतीची प्रत घेऊन येणे व त्यातील सूचनांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक असणार आहे. त्याच्यासोबतच तुमच्या आवश्यक सर्व मूळ प्रमाणपत्रे, सर्व मूळ गुणपत्रके, निगडीत असणारे विहित प्राधिकाऱ्यांनी दिलेले मूळ अनुभव प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं 11 मार्च 2025 रोजीचं प्रसिद्धीपत्रक होतं. धन्यवाद.